अं, बाबा रे बाबा, बाबा रे बाबा, ह्यातन माझं लगीन लावा. बाबा रे बाबा, ह्यातन माझं लगीन लावा.
ए बाबा रे बाबा येतन माझं लगीन लावा, बाबा रे बाबा येतन माझं लगीन लावा,
बाबा रे बाबा, ह्यातन माझं लगीन लावा. बाबा रे बाबा, ह्यातन माझं लगीन लावा.
ए बाबा रे बाबा येतन माझं लगीन लावा, बाबा रे बाबा येतन माझं लगीन लावा,
ह्यातन माझं लगीन लावा.
येतन माझं लगीन लावा,
माझं लगीन लावा.
येतन माझं लगीन लावा.
बाबा रे बाबा, माझं लगीन लावा. बाबा रे बाबा, ह्यातन माझं लगीन लावा.
ए बाबा रे बाबा येतन माझं लगीन लावा, बाबा रे बाबा येतन माझं लगीन लावा.
हळद वाटू वाटीला पाटा, हळद वाटू वाटीला पाटा, अवगुणाचा नवरा हळदीने उठा. नागवा नवरा नागवी नवरी दोघे बसले चराचरी. नागव्या नवऱ्याने नवरीला वेढले, नागव्या नवरीने नवऱ्याला वेढले. लग्नाला चला हो माझ्या, लग्नाला चला हो माझ्या.
ए लग्नाला चला हो माझ्या, लग्नाला चला हो माझ्या, चला हो माझ्या, लग्नाला चला हो माझ्या.
कृपया राजू अवघडे लवकरात लवकर रंगमंचावरती या. अ, बाबा रे बाबा, ह्यातन माझं लगीन लावा. बाबा रे बाबा, ह्यातन माझं लगीन लावा.
ए बाबा रे बाबा येतन माझं लगीन लावा, बाबा रे बाबा येतन माझं लगीन. आलं वराती मंडपदारी, करा लग्नाची तयारी. ए बाबा रे बाबा येतन माझं लगीन लावा, बाबा रे बाबा येतन माझं.
अ, तुम्हा सांगते वेगळे निघा, वेगळे निघून संसार बघा. तुम्हा सांगते वेगळे निघा, वेगळे निघून संसार बघा.
तुम्हा सांगते वेगळे निघा, वेगळे निघून संसार बघा.
तुम्हा सांगत वेगळं निघा, वेगळे निघून संसार बघा.
तुम्हा सांगत वेगळे निघा, तुम्हा सांगत वेगळे निघा, सांगत वेगळे निघा, वेगळे निघून संसार बघा.
तुम्हा सांगत वेगळे निघा, तुम्हा सांगत वेगळे निघा, वेगळे निघून संसार बघा. आलं वराडी मंडपदारी, करा लग्नाची तयारी.
हो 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 हो. गणेश महाराज तुम्ही मंगलाष्टक एक म्हणताय, नंतर तुम्ही म्हणा. हा चला.
गायला वासरू सोडलं का? लग्नाला परवानगी आहे का? शुभमंगल सावधान, गंगा सिंधू सरस्वती जमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शरणावती वेदिका विप्रावेत्र वती महासुर नदी ख्याता जया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सहिता कुर्या शुभमंगल सावधान.
शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान. शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान, शुभ मंगल सावधान.
ऐका ऐका, भटजी काका आणि मुलीचे मामा मुलाचे मामा कोणी जायचं नाही. दोघे जण भटजी काका पुढे या, या ना. वा वा, एवढं गोड असं लग्न लावलं नाही तुम्ही. हा भटजी काका हो, हा हा भटजी काका तुम्ही ना आंतरवाट कोण धरलं लावलं? या ना इकडे माणूस. हा हा वा वा, एवढं गोड असं लग्न लावलं नाही तुम्ही? लावलं का नाही? हो म्हणा की.
हो की.
वा वा, नाव सांगा तुमचं.
राजा अवघडे.
बर बर बर, एक उखाणा घ्या मस्त पैकी नाव.
नाव नाव काय करता, नावाची काय विषाद आणि रोहिणी आहे माझ्या खिशात.
आली का रोहिणी? आली का रोहिणी? बघू बरं. अग बाई, हा, आहेर जमा करा बरं का पटकन. आहेर नाही, थो नाही ते करतायत, ते वेगळा करतायत. थोरली नोट काढा, आहेर करा पटकन. चला, नसले तर उसने घ्या. हा चला, दुसरे भटजी काका कुठे गेले?
हा हा,
काय नाव म्हणला तुमचं?
धनाजी
धनाजी वाघमोडे.
वाघमोडे.
वा वा, एवढं गोड असं लग्न लावलं नाही तुम्ही?
हो.
एक उखाणा आहे मस्त बाई. मी शिकू का तुम्हाला? काय मंडळी आली का? मंडळी आली?
आली.
आता मग ध्यान आहे.
आले आले.
हा हा हा. काय नाव म्हणलं मंडळीचं?
नंदा.
नंदा. माझ्या पाठीमागं म्हणायचं. हॅलो म्हणा, हॅलो हॅलो म्हणा.
मार नाही खायला लागायचा, मार खायला लागेल का
अजिबात घाबरू नका, मी आहे ना. हा चला पुढे.
नाही तर तुम्ही गेल्यावर परत मार बसा.
हॅलो म्हणा जोरात.
हॅलो.
काळी कोंबडी पट्या पट्याची,
काळी कोंबडी पट्ट्या पट्याची, काळी कोंबडी पट्ट्या पट्याची.
काळी कोंबडी पट्या पट्याची आणि नंदा माझ्या एका राट्याची,
उद्या मार खायला लागणार मला.
नंदा माझ्या एका राट्याची.
नंदा माझ्या एका रट्ट्याची.
अजिबात घाबरायचं नाही. घाबर पुढे या, पुढे या तुम्ही. आहेर जमा करा पटकन, थोरली नोट काढा. ते महाराजांच्याकडे ऑनलाईन पैसे आहेत म्हणून ते म्हणले थोरली नोट काढा पटकन, उशीर होतोय आपल्याला. हा सुट्ट्या आहेत भरपूर. नाही म्हणजे आपण नोट द्या ना तुम्ही. चला काढा. किती? पाचशेचे का दोन हजाराचे? दोन हजाराचे दोन किती कुकूर सांगा. धनाजी वाघमोडे यांच्याकडून आमच्या कार्यक्रमासाठी शंभर रुपये आहेर आलेला आहे आणि या कार्यक्रमासाठी त्यांनी आवर्जून फोन केलेला आहे.
वाघमोडे.
आजच्या कार्यक्रमासाठी नियोजन आयोजन मंडळाचे सर्व कार्यकर्ते आहेत, पण कोणीतरी एक कारण लागतं. आमच्या दादांनी आमच्या कार्यक्रमासाठी संपर्क केला, यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. देतो तुम्हाला सुट्टी. आणि तसेच आमचे गोड असे मित्र गोड असे गायन करतात आणि भारुडी करतात, आमचे राजेंद्र महाराज अवघडे या दोघांनी संपर्क केला आणि गोड असा कार्यक्रमाचा योग आला. यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. तुमचे चारशे रुपये मी देते बरं का, काळजी करू नका, घाबरू नका. चला मुलीचे मामा मुलाचे मामा अलीकडे या.
मुलाचे मामा पलीकडे थांबा, पलीकडं पुढे तोंड करायचं. या तुम्ही इकडे मामा. वा वा, दोघांनी पुढे बघा, सरळ सरळ उभे राहा, असं असं सरळ. वा वा वा. ऐका, हे माझे मामा आणि हे माझ्या नवऱ्याचे मामा. दिशीच माझे मामा, दिशीच माझ्या नवऱ्याचे मामा. हा, हे माझे मामा. मामा तुमचं नाव सांगा.
महेश खताळ.
काय म्हणला?
महेश खताळ.
हे माझे मामा. मामा कुठे असता तुम्ही?
अमेरिकेला. अमेरिकेला मोठी कंपनी.
अमेरिकेला काय करता?
बर बर.
हे माझे मामा अमेरिकेला असतात. अमेरिकेला काय करतात माहितीये का? केसाव फुगे ऐकतात. एकूण खाना घ्या मस्त पैकी.
गाण्यांच्या सुराला तबल्याची साथ, प्रियंकाने दिला मला प्रेमाचा हात.
बर,
गाण्यांच्या सुराला तबल्याचा हात, प्रियंकाने दिला मला प्रेमाचा हात.
आली का प्रियंका? बाई आहेर जमा करा पटकन पटकन. थोरली नोट काढा, थोरली समजत मोठी. किती फुगू? माझे मामा महेश खताळ यांच्याकडून शंभर रुपये पारितोषिक आलेले. मंडळ त्यांचं मनपूर्वक आभार आहे. चला आमच्या मिस्टरांचे मामा बर का, हे माझ्या मिस्टरांचे मामा. माझ्या ह्या मामाला काल बत्तीस दात होत. किती? बत्तीस दात होत. राती मामीनं चार पाडला, आता अठ्ठावीस आहेत. मामा नाव सांगा तुमचं जोरात जोरात माईक मध्ये.
पोपट जाधव. पोपट जाधव.
हो मामा कुठे असता तुम्ही?
जपानला.
कुठे असता?
जपानला मोठा कारखाना आहे, मोठा कारखाना आहे.
जपानला काय करता? हा माईक मध्ये बर का. हे माझ्या मिस्टरांचे मामा जपानला असतात. जपानला काय करतात माहितीये का? चपल्या साधाचे व्यवसाय त्यांचा. एक उखाणा घ्या, उखाणा उखाणा घ्या.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहतो वाहतो आणि रुक्मिणीचं नाव घेतो, बसलेल्या सभेचा मान राखतो.
आली का रुक्मिणी? बायकोचं नाव आठवण आठवण म्हणून स्वल्पविराम दिला. मला वाटलं शेजारीचं नाव घेते का काय कोण. बरं असू द्या. वा न अजून एवढं काय व्हायचं, अजून पन्नास.
आता लगीन गाईच माझ्या शंभूच्या दारात, आता लगीन गाईच माझ्या शंभूच्या दारात.